जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा ते खांडबारा गावादरम्यान रेल्वे बोगदा आणि कब्रस्तान लगत असलेल्या रस्त्यावर सतत खूप जास्त प्रमाणात दुर्गंधी. खांडबारा ग्रामस्थांचे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांना संबंधित कचरा टाकून घाण करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी. खांडबारा परिसरातील काही मटण विक्रेत्या व्यावसायिकांकडून कोंबडी व शेळ्याचे मटणाची घाण तिथेच टाकत असतात, त्यामुळे ते तिथेच सडते आणि त्याच्या अतिशय घाण वास येतो, त्याच्या त्रास ये जा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला होतो आणि खूप लोक आजारीही पडतात. तिथूनच आपला गावात येण्याच्या रस्ता असल्यामुळे गावात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मनात आपल्या गावाबद्दल चुकीचे चित्र निर्माण होते, खूप वेळेस नाक बांधून हे ये जा करावे लागते. त्यासाठी जुलै 15 रोजी ग्रामपंचायत खांडबारा येथे ग्रामविकास अधिकारी प्रवीण तावडे यांना ग्रामस्थांनी निवेदन दिले आहे. तरी ग्रामस्थांनी विनंती केली यावर उपाययोजना करावी आणि जे लोक ते घाण करण्यात प्रयत्न करतात त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. त्यावेळी शैलेश गावित, संदीप नाईक, सनी नाईक, सागर पाडवी, आर्यन पाडवी, शिवा वसावे, भूपेंद्र राजपूत, अमर शर्मा, उमेश भोई व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. नवापूर खांडबारा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दुर्गंधी फैलवणारे, हे मांस विक्री करणारे तिथं घाण कचरा करतात व त्यांच्या मांसाचे वगैरे येतात कारणाने दुर्गंधी फैलते आणि दुर्गंधीच्या वगैरे येऊन नागरिक हे पडताय. सगळे निवेदन की या दुर्गंधीची काहीतरी बंद करण्यात यावं आणि हे दुर्गंधी लोक नागरिकांना हे सुरक्षित यावे. या दुर्गंधी वगैरे आम्ही ग्राहक माहिती दिले आणि निवेदन केले की दुर्गंध संपवण्यात आम्ही उन्हास बसू.